हाय सगळ्याला नमस्कार, जय भीम. तर बघा, इट खाली करायला आम्ही दोघं चालतो बघा. तर आज आमची आईच कसली आहे बघायचं का बघा. तिथं खाली केली निम्मी, हा, निम्मी केली. आणि ह्यांना वाका येत नाही म्हणून काय यांची ॲक्शन कशी आहे, मांडी घालूनच चालले. हो, काय बोला की.
हा?
का तसं?
येट खाली कर.
असली कसली इट खाली करताय?
जागा नसल्यावर. जागा नाही.
जागा नाही म्हणून.
जागा नाही म्हणून असं चालू आहे.
तर आता का त्यांचा दरवाजा सुद्धा बंदच केलाय. काय करायचं, असला ड्रायव्हर कुठं तरी असते का हो? तर माझं तोंड कराय असं उरलंय म्हणताय. तर 2 दिवस झालेलेच थंडी आहे. माझ्या आधी बाबा यांनी एवढं एवढं झालं आणि माझं फळकं बघा तिकडं आहे. म्हणजे अर्धे वाटत वाटत असतंय तिथनं या थांबल्यापासून इकडं अलीकडे ह्यांचं.
झालं माझं.
त्यांचं झालं. आता मला मला म्हणते तर कर, नाही तर बस तशीच. काय होतं सर, करला आहे थोडं खाली.
कवा करायची तू?
जरा हा काय का कुठं जणू काय असं वाटतंय की दारुड माणूस कसं टोळून आले तसं झाले ताई. तर त्यांची नुसती ॲक्शन बघायची बरं का. मी तर बसणारच आहे अशीच, येतच नाही, जमतच नाही मला. करू लागतं काय थोडी मदत मला? बघ, मला मदत करू लागते थोडं. हात बघा की त्याला कसं आहे हाताचे. पण आयुष्यात पहिल्यांदाच असं आला असेल तुम्हाला. हा, तर बघापासून हसले ती ते पण तिथं मी तर मला ते हसलेले राडात माझं तेवढं मी त्यांच्या भाग राहिली बघा एवढं. होय बा. काय अहो, बोला की तरी.
काय बोलू?
काय बोल?
आता एक खाली करायला पडलंय. गाडी येते त्या रस्ता अडवला.
त्यांचं त्यांची भिताड ती आई ती.
गेली की मग काय करावं?
धना धना धना. पण किती बी आदळ आहे का इट कुठं भोगा सुद्धा होत नाही, कसलीच होत नाही बुवा. तर चला घेतो आता खाली करा. आली बघा आता इट खाली करून फळ लावला ताईना मी ताईना आली आमच्या हात.
मी खूप चिखल करून आलो बाबा.
आमची कामं केली.
मला दाखवलं नाही.
बर, आणि हा, ह्याला बघा आधी, ह्याचं लय मिठी असते. आणि सरपण घेऊन आले सकाळ, म्हणलं लेकरांना लागतं ते सकाळची शाळा ते आहे त्या, म्हणून घेऊन आले. धर, धर साखर हातात. ते आणलं ना आता लगेच म्हणलं थोडासा भात गेला का होत आहे ते सकाळचा एवढं करलं एवढं.
जर्किंग कुठं आहे तुझं? जाऊ दे पड. बघ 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 कुठं आहे ते का घाबरत ते.
तर आता लेकरांचे ते जेवण झाले ते. आता जरा जिरे भात करते काय जिरे घेतले हातात.
अरे तिकडे असते ते माझ्या मोबाईल असते. तिथं ठेव. ते पुढं ठेव.
तर थोडाच करायचा आपल्याला, लय नाही करायचा भात.
पडन रे खाली तो.
आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. शेवभाजी करते, मला लई वाटतंय की मी शेवभाजी करावी लाईव्हमध्ये बघ. तुम्ही म्हणला होता शेवभाजी कर, शेवभाजी कर, मग शेवभाजी करते. जरा जास्तच जाम झाले बघा आता हवे ना ते. तर चला तुम्हाला परत दाखवते.
इकडं आण रे दादा.
तर शिजला बघा आपला भात. हो का, काय कॅमेरा धरायला कोण नाही, आता झोपले तिकडं सगळे. माझी मीच आहे म्हणून मी स्वयंपाकाचा व्हिडिओ टाकायला जरा कटाळा करते बघा. नको, झोपतोय तो.
काय करतो?
तर बघा मी आता इथं दाखवते तुम्हाला. हो का, कांदा घेतलाय, कोथिंबीर घेतली. तर मला काय ते लोणावळ्याच्या मावशीला ते बघायची होती शेवभाजी, परत तिकडल्या ताईला ते. तर इथं कढई गरम करून ठेवली. म्हणजे सकाळचंच भाजी केली ती बरं का सोयाबीन, तेच थोडीसं केले, नाहीतर म्हणतं कसं खरकटे. आणि सोयाबीन मी काढून ठेवले यातले. त्यात आता थोडंसं तेल ओतते. जरा तुम्हाला तेल ओतल्यावर दाखवते. हो, मामीकडून कढीपत्ता घेऊन पळत फास्ट. तर आता ताईच्यातनं कढीपत्ता घेऊन आली मी. तर काय त्यात तेल गरम करायला ठेवलं आहे का, आता त्यात कढीपत्ता टाकते. त्याच्यात कढीपत्ता. हो.
चालू केलं की ना.
असा कांदा घेतला भाजून, त्यात थोडीशी चटणी टाकते आता. भाजून तेवढी चटणी आपल्याला तेच होता तिखट. एवढा अर्धा तांब्या पाणी वतते. अजून थोडंसं वतते. हो. एवढं वतले आता. मी चवीनुसार फक्त थोडंसं मीठ टाकलंय. तर आता ह्याला आपल्याला उकळू द्यायचं आहे. उकळू दिल्यावर मग त्याच्यात शेव टाकायचं. मी का एवढी शेव घेतली ह्याच्यात बघा. इथं आपलं आले उकळे, तर मी आता त्यात टाकून घे. तर बघा का ह्याच्यात मी शेव टाकली असं. जरा याला 5-10 मिनटं शिजू द्यायचे थोडीशी. मग हे शिजल्या का तर बघा ही झाली बघा आपली शेवभाजी. तर कशी झाली नक्की सांगा तुम्ही. तर मी जेवाय वाढते त्यांना. लय साधे सोपे आहे बघा. तर चला आता इथं शेवभाजी आणि जिरा राईस, इथं सकाळची सोयाबीन आणि सकाळची चपाती आहे ते तसेच इथं दुपारी केलेल्या तर आपल्या बघा इथं चपात्या आहे का. तर ताईकडनं एवढीच थोडीशी करपलेली आहे. तर जर काही असं तर त्यात काय टाकलं असेल ती ओळखा तुम्ही. तर अशी वाढली बघा आपली. होय, तर जेवाय बोलवा सगळ्यांना.
या जेवण करायला.
डोळ्यातलं पाणी का आलंय हो? रडल्यावर?
गारठा आहे का?
तुम्ही म्हणचाल काय तर.